मित्रांनो, एक अं, गंगोतीचा मल्हार म्हणून आता चर्चेतलं वादळ आहे मित्रांनो. कंटिन्यू जर त्या खोंडाकडं जर खोंड जरी बांधला नेऊन अं, मैदानावर तरी माणसं उभा राहतात बघत, म्हणजे बघत आणि बघत आणि बघतच राहावं वाटतं असं पांढरं सोनं आहे. आणि जसा दिसतोय तसा पळतोय सुद्धा. मध्ये एक आपण मुलाखत घेतलेली गौतम भाईच्या सर्जासारखा दिसणारा. मित्रांनो, ज्याप्रमाणे तो दिसतोय किंवा त्याचं अं, देखण पण आहे त्याप्रमाणे तो पळतोय सुद्धा.
मित्रांनो, तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली तर एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेलायकॉनही दाबा.
आणि घरी आल्यानंतर तुम्हाला जर म्हणजे जवळ आलं कोणतरी असं म्हणजे बुजणार सुद्धा नाही, म्हणजे एवढं ते पब्लिकला एवढा फिट आहे की त्याच्या जवळ जर गेलं तर तो मागं सरणार नाही किंवा ते जवळ जाऊन उभं राहिलं तर ते उठणार नाही बसला. पब्लिकनं आजपर्यंत तुम्ही ब- बरीच खोंड बघितली होती की बाहेरनं किंवा आतनं एवढी स्पीड लावते की ती बघत बघत उभं राहायला लागतं. पण अं, ज्यावेळेस पब्लिक लागतं म्हणजे ज्या गरीबाचं खोंड का पब्लिकला पोहतो त्याचं कारण तुम्हाला सांगतो. कंटिन्यू पब्लिकला आलं की ह्यांचा घरचा बै- बैल होता आणि पब्लिकला आलं की वासरू पब्लिकनं घालायचं. आणि कसं होतं, डबल चिठी टाकायची म्हणलं गरीबानं तर पैसे कुठून आणायचं, म्हणजे इथनं जायलाच पैसे कसं तरी आपण घेऊन जातोय. आणि डबल चिठी टाकायची म्हणजे ती अजून हजार रुपयाचं समजा हजार रुपयाची असली तर डबल चिठी टाकायची म्हणलं दोन हजार रुपये खर्च करायला लागतात. तर जिथं नोंदवील तिथं चिठ्ठी आली येईल, समजा कडं नाही आली तर कडे नाही पळवायची आणि घरी यायचं, असं डोक्यात असतं गरिबांच्या. आणि त्यांनी आतनं बैल टाकायचा आपला स्वतःचा आणि बाहेरनंही वासरू घालवायचं. त्यामुळं त्या साईडला बाहेर आलं अं, म्हणजे दो- तो दोन्ही खांदी आतला बैल असल्यामुळं त्या साईडनं आलं तर ह्याला बाहेरनं घालायचा, ह्या साईडनं आलं तर ह्याला बाहेरनं घालायचा. म्हणून आता सध्याला पब्लिक तुडवत पळणारा बैल. नागोबाचं मैदान झालं मित्रांनो, आणि नागोबाच्या मैदानात पब्लिकनं गट कुणाला म्हणजे सेमी कुणालाच पास झाला नाही, परंतु ह्या बाजारात पब्लिकनं गट पास केला किंवा सेमी पास केला पब्लिकनं. आणि काय विषय म्हणजे कसं होतं, ज्यावेळेस पब्लिकनं सेमी पास केला तेव्हा ते लोक किती आलते तुमच्याकडे?
लोक भरपूर आलते आमच्याकडे.
हम्म.
असं
अं, कसं असतं नियोजन म्हणजे ह्याचं बऱ्यापैकी
म्हणजे मैदानातलं का?
मैदानातलं?
मैदानातलं काय नाही, आम्ही आपलं अं, हे मै- बैल आलाय का बघणे मैदानात जाऊन जर पायरा केला असेल तर आम्ही सरळ गाडी नोंदवतो.
हम्म.
कोणाची आहे किंवा कोणाचे निघाले आम्ही बघतच नाही काय.
हम्म.
म्हणजे कसं दुसऱ्यांचं असतंय ह्याची पळू द्या,
ते हे जे पळू द्या ते जे पळू द्या, डायरेक्ट गेले गेले तुम्ही गाडी नोंदवायची, बाबा ही गाडी नोंदव, त्याला देणं घेणं नाही आपल्याला, फक्त आपल्याला पळवायची आहे बस,
गाडी नोंदव. हा, कोण बी असू द्या आपल्याकडे,
जिथं येईल तिथं पळवायचे, जिथं येईल
जिथे येईल तिथं.
जिथे येईल तिथे पळवायचे.
तिथं पळवायचे.
म्हणजे आता त्या दिवशी अं, अनेक अं, म्हणजे अं, आटीतटीची लढत होती, म्हणजे ब- मैदान नागोबाचं होतं, सेमीला गाडी लागल असं कडे लागलेली गाडी, तुम्हाला काय वाटतं लागेल का गाडी?
गट काढला तेव्हा आम्हाला वाटत होतं की आज आपण गुलाल राहणार.
हम्म.
कंटिन्यू. म्हणजे ह्या बैलाचं वैशिष्ट्य काय सांगताल?
कंटिन्यू.
म्हणजे आता तुम्ही सुंदर तर हाय सगळ्या जगाला दिसते, अजून काय वैशिष्ट्य आहे?
पैसे तर दिसायला आपला बैल शांत आहे दिसायला.
हम्म.
मैदानात गेला झोपल्यानंतर नाही दम काढत नाही.
रन
जू जे जू ठेवल्यानंतर परत त्याला नाही, जूस
हा
हो, दम काढ. हा, जो ठोस झोपूस तर शांत आहे आणि झोपल्यानंतर दम काढत नाही.
ठेवूस तर गपच. हम्म. म्हणजे काय तुमचं ह्याच्याकडून काय अपेक्षा तुमची?
अपेक्षा काय माहिती आहे का, अं, काय अजून दोन मैदान बघायची इच्छा आहे.
हम्म. अजून दोन मैदान.
हो,
कसं आहे, आम्ही पायऱ्यासाठी पंधरा दिवस आबादलोय.
आमचा तसं पायरा करून पहिलाच म्हणजे मैदान क्लिअर गाडी पळाली.
हा
दोन मैदान केली दोन्ही बी पायऱ्याची बैल, तर आम्हाला गट पण नाही गावला, मग ती बैलच पुरली नाही ती.
हा. म्हणजे बैल तासाला गेली, तास पलटी, म्हणजे ह्याचा स्पीड एवढा आहे.
हो, तास पलटी केलं त्या बैलाने. हा
स्पीड लय आहे त्याला.
खाली काय काय ना मास्तरांना नवीन आता हे दुसरा आहे, म्हणजे खाली एक उडी एक दोन उडी कमी असते, याचं खालचं कसं आहे?
नाही, खाल तळ पण आहे आणि पुढं पण स्पीड आहे, म्हणजे
खाली खाली लय त- तळ आहे याला.
म्हणजे
स्पीड पण आहे.
सुटल्यापासून काही विषय नाही.
अनेक बैल मित्रांनो कसं होतं, अनेक बैल तुम्ही बघितली ते खाली जर राजा राणी अं, राजा राणी पळते ती, म्हणजे कसं खाली जर जास्त नर मादी म्हणते त्यातली एक खाली जर कमी पळाली तर वर लय पळते ती. पण ह्या वासराचं तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार शंभर टक्के. या वासराला खालनं जेवढा तळ आहे का नाही तेवढा अं, म्हणजे कसं होतं वर स्पीड आहे, त्याला निकालाला हावर आहे ती.
पुढं बी स्पीड आहे
म्हणजे तुम्ही म्हणसाल ह्या गोष्टी मी ज्यावेळेस मी मुलाखत घेत असतो मित्रांनो, गोरगिरिबांची ज्यावेळेस मुलाखत घेत असतो त्यावेळेस मी शंभर टक्के डायरेक्ट जाऊन मुलाखत घेत नाही, किंवा एखाद्याच पळतच नाही त्याची जाऊन मुलाखत घेत नाही. ज्यावेळेस ती पळतंय त्यावेळेस ती दाखवायचा प्रयत्न करत असतो, त्याच्या त्याचं नियोजन.
निकालाच.
म्हणजे कालचा पैरा कसा घडवून आणला, काल पंधरा दिवस आपण अपघात होतो.
पंधरा दिवस आम्हाला पायरा झाला नाही. आम्ही द- ल- लय जणांनी फोन केलं,
हम्म
हो,
लय जणांनी फोन केलं. काय बैल अ, लय जण म्हणायचे पुढच्या मैदानाला देऊ, काही आता नाही म्हणायचे, काही वायदे लय बोलायचे.
हम्म.
आमचा आदल्या दिवशी पायरा झाला संध्याकाळी दहा वाजता, मैदानाच्या आदल्या दिवशी.
दहा वाजता पायरा झाला. उद्या मैदानात आदल्या दिवशी दहा वाजता पायरा झाला आमचा.
कुठला बैल घातला तो?
तोंडवलीचा बाजी होता.
तोंडवलीचा बाजी. म्हणजे कसा घडवून आणला मग ते एवढं पंधरा दिवस आबादला, पंधरा दिवसापर्यंत?
ड्रायव्हरने आम्हाला सुचवला तो बैल.
आता वैभव हुबाले, वैभव हुबाले तुषार वाघमोड्याकडून आम्हाला सेटिंग लागली.
हा. हम्म.
ते तुषारनं हाणली होती ना घरनिकीत गाडी, तुषार म्हणला त्या बैलाची गाडी.
घरनिकीत गाडी तुषार आणलेली, त्याचा सहावा नंबर केलता.
तीच गाडी का?
हा, नाही नाही, तोंडील ना
हा नाही नाही,
गरणीला पायरा कोण होता?
आमच्याच गाववाल्याचे खोंड आहे आदत
घरने गेला आमच्या वरपुड्याचं वासर होतं,
हम्म. म्हणजे आदत वासरू होतो बरोबर.
आदत वाजता
आदत वासर होत.
तिथं पण सहा नंबर केला गर्णिकेच्या मैदानावर. आठ म्हणजे अनेक बैल आली ती मोठी
घरने मैदानात सहा नंबर.
आणि तिथे बी शेमीला बाहेर ना पळालो होतो.
मोठी सेमीला बाहेर सेमी.
हो, तिथं उजवीन बाहेरनच होतो.
हा, उजवीन बाहेर सेमी
म्हणजे आता डावीनं जर लागला तर पब्लिकला पळतो डावीनं?
नाही पळतोय. हो, डावीनं पळतोय, पण गाडी त्या साईडला आली तर आम्ही झोपणार ना.
हो, पळतो की. पण झोपायला साईडला चान्स झाला नाही आम्हाला त्या साईडला.
म्हणजे कसं होतं, डावीनं जरी आली उजवीनं आली तर दोन्ही खांदी किंवा चारही खांदी आतनं पळतेच कुणाचं, पण बाहेरनं पळत नाही कुणाचं.
चार हा, आत बाहेर चार एक खांदे. हा.
आमच्या हिशोबाने तर उजवीपेक्षा डावीला जास्त स्पीड आहे.
जास्त गते.
म्हणजे आता तुम्ही आता बरं आता हा वायदी कुणी कुणी मागितली, वायदी म्हणजे नाव घेऊ नका, वायदी किती मागते ती काय?
वायदी बरं का मागते ती पण, आणि आम्हाला खरं मोठ्या बैलात पळायसाठी आम्ही बी द्यायची तयारी होती बरं का आमची.
हम्म.
शेवटी पर्याय नाही आपल्याला, आपण बिगर वायदीचा कोण बैल देतच नाही ना.
बर. हम्म.
आपण तर किती दिवस अंधारात. आम्ही वायदीची तयारी होती तरी पण आम्हाला देतो म्हणून अं, पुढच्या मैदानाला देतो असं म्हणून राहिले.
म्हणजे कालचा बैल तुम्ही घातला सुचवला, मी आता बघताय पैर चांगल्या चांगल्या लोकांना पैर.
मला पाहिजे.
आता मी एवढं फोन केलं तुमच्या देखता किती फोन केले काय सगळे म्हणते देतो देतो.
हो, फोन केला. देतो देतोच म्हणते, नाही म्हणत नाही ते कोण, देतोच म्हणते समजे.
म्हणजे असं कधी वाटतं का हो की म्हणजे लोशीच लोक म्हणजे मध्येच ते जे बैल घ्यायची होती ना ती लोक पैर होऊन देत नाही, असं पण मला कधी कधी वाटतं, संशय येतो.
नाही वाटतं की तसं.
नाही वाटतंय तसं.
नाही ते कधी वाटतं माहितीये का, आता आपण चर्चेत आलो का नाही, हिथनं पुढे आपल्याला तिले टेन्शन आता
हम्म. हम्म. आता तुम्हाला बऱ्यापैकी मला वाटतं पैर मान येत असेल
नाही. फोन आला की
हा, लय बरेच फोन आले, चांगल्या चांगल्या बैलावाल्यांचे
कालच्या कालच्या मैदानात.
कालच्या
फोन आले तर.
हम्म.
मैदानवाल्यांचं आलं फक्त पुसेगावचं होऊ द्या, पुसेगावला आमचा पायरा झालाय, पुसेगावचा पायरा झालाय, पुसेगाव नंतर तुम्ही कधी बी सांगा आम्हाला देवा पेशंट.
हा, चांगल्या बैला पुसेगावसाठी खेळू आपण, गाडी आपली एक नंबर.
म्हणजे खोंड मार्क म्हणजे ते बघा की जवळ येऊन देत नाही.
नाही ते काय होतं दुसऱ्या माणसाला असं धरलं का नाही
तसं जवळ देत नाही दुसऱ्या माणसाने.
हा.
अं, अंगावर येतो. म्हणजे आता आता जसं दात लावल्यापासून अंगावर यायला लागलाय.
दात लावल्यापासून दुसरा झाल्यापासून आता जो एवढा मोठा दिसतोय खोंड, दुसरा अजून दुसरा झाला किती होता?
हा, दुसरं झाल्यापासून दोन वर्ष त्याला कंप्लीट झाली ती काल कंप्लीट.
दोन वर्ष फक्त.
फक्त ती
आता पाच तारखेला दात लावलाय.
हा. म्हणजे अं, जेव्हा आदत होता तेव्हा दात चेक करत होते लोक.
नाही केला कोणी, नाही केला कोणीच नव्हतं केला आजच्या मैदानाला,
नाही नाही, अजून केलाच नाही कोणी.
मोठं दिसतंय ना दिसताना
हम्म.
नाही पण केलाच नाही चेक. नाही पळवलं पण नाही की.
नाही आदतला काय नाही, आम्ही नाही लय पळवलं आदत.
जास्त, म्हणजे कसं आदतला तुम्ही त्याचा खिस काढला नाही
नाही काय झालं, थोडं पायाला लागलं होतं नाही तेव्हा आम्ही
आतापर्यंत. म्हणजे आता तुम्ही आदत वयात त्याने किती मैदान केली?
मैदानाला
निवरीचे केलं,
निवृत्त किती केलं नंबर केला
महाराष्ट्र
तीन नंबर केला.
परत?
महाबळेश्वर गट काढला शेमेला टाका टाकेल माता.
हम्म. अजून कुठं दुसरी?
परत नाही सातेवाडीला आदत मध्ये ओपन मध्ये पळालो, पण आदत असताना ओपन मध्ये पळालो, गट काढला,
सातेवाडीला हा ओपन मध्ये पळालो आम्ही, पण आज असताना पळालो
हम्म.
शेमेला गाडी कडून आली ती बैलच नाही मला पुरला आमचा,
शेमे पूर्ण.
हम्म.
घरचीच गाडी होती.
घरचे हा.
हम्म.
हा, परत आंबोड्यात पण आदत असताना गट काढला, शेमीला कडून आलो, तो बैल तासात उतरला, त्याला नका.
हम्म. म्हणजे याला बैलच पुरत नाही आजपर्यंत, जिथं बैल पुरला तिथं गाडी राहतीस.
हा म्हणजे गाडी फक्त पायरा केलेला त्या दिवशीचा बैल पुरला तर तेवढी गाडी पळाली त्या दिवशी.
गाडी राहते.
हम्म. नागोबाच्या ज्यावेळेस तुम्ही सेमी काढला कडन त्यावेळेस लोक किती आलते हो खरं सांगायचं?
नाही लय आनंद झालता.
लोक चांगले दोन अडीचशे लोक आलते बैलापाशी.
गाडी
माणसं गोळका म्हणजे सगळ्या अड्ड्यातली ती कोणी म्हणजे
हो, टोटल
गाड्यातली पण. आणि कसं गाडी बी चांगली होती, आम्ही कडनी पळालो त्यामुळे लोकांनी बी थोडं म्हणजे ज्याला कडनी आणि आतलं कळतं
हम्म
ती लोक लय आली.
फायनलला पण आटी तटीची म्हणजे जे- ज्याने एक नंबर केला ती पण अं, हम्म
फायनल आम्ही एकच नंबर केला असता, पण आमची गाडी सुटताना लेट झाला, सुटली खालनं, आता आपण एकच नंबर केला असता गाडी.
आमची गाडी थोडी खाली सुटली, खाली लेट सुटलो थोडं.
म्हणजे नवीन माणसाचं हे म्हणजे कसं होतं
हा,
नाही काय झालं आमच्या त्या गाड्यासनी ते आनंदच ही होत नव्हता, तुम्हाला खरं सांगतो.
आपल्याला सुट्टी मेकर नवीन, सगळी नवीन. ये- हा
लय गाडी त्यांना हाणली शेमेल तर लय जोरात गाडी हाणली
बरं आता अं, अनेक लोक हम्म
त्यांना. दोनशे फूट पुढं रान राहिलेलं, निकाल घ्यायला तवा टावेल टाकलेलं त्याला.
हा
मग त्याला एवढा आत्मविश्वास होता की गाडी पास होऊ देणार नाही कोण.
त्याला एवढा त्याला आत्मविश्वास होता.
गोठून पळते.
हा
हम्म.
आता तुम्ही बैला बरोबर पळत होता, प- कधीच गाडी अं, बांधून पळवली बैला काय कशी?
नाही नाही कधीच नाही बैलावर पहिल्या दिवशी मैदानात फक्त बांधली होती गाडी
नाही, कधीच नाही.
ते नाही मित्रांनो सुट्टी मी करायचं वैभव कसं हो, म्हणजे सुट्टीचं नियोजन किंवा सुट्टायला बिटायला कसा आहे गडी?
सुरुवात. हा
बैल वळला माघारी जा असताना जातो एकदम क्लिअर, माघारी वळला का बैल थांबित नाही, म्हणजे दर मागावा
हा हा
थांबत नाही म्हणजे
सुटून जाईल.
मग त्याचं लय वळवळ त्याला, म्हणजे कधी सुट कधी झेंड्याकडे
कवा हातात
हा, कावा झेंड्याकडे लक्ष देऊन सारखाच माग मोर माग मोर चालूच असते.
लक्ष.
म्हणजे लय बी असं ऊर लावून येत नाही कावा, म्हणजे ऊर लावून आला नाही की किंवा दाबून येत नाही.
हम्म
सुटला का एक टाक जाणार, आमच्याकडे तळाची भिवडी व्हायची, एक टाकच जाणार सुटला, माग सुटू मोर सुटू कसा बी जाऊ दे, सुटणार तर क्लिअर.
म्हणजे म्हणजे प- ह्याचा विशेष म्हणजे महत्वाची गोष्ट, तुम्ही आजपर्यंत नरमादी गाडी पळलेली बघितली.
हो, नर्मा त्या दिवशी नर्मातीच गाडी पळाली.
हा पण अं, खाली जी पळ खाली जेवढं स्पीड असेल ना तेवढं वर नसतं, वर असलं तर खाली नसतं, पण ह्याचं वेगळंच आहे.
जसं मोर रान जवळ येत जाईल, जसं मोरलं रान तेवढं स्पीड जास्तच वाढवत जातो.
हा खालनं पण चांगलं म्हणजे सु- सुट्टी
खाल
हो, जसं
चांगलं
नाही स्पीड आहे.
खालनं जागणं तळात त्या बैला बरोबर येतो, जसं पुढं रान थोडं थोडं कमी होईल तसं स्पीड वाढवत जातो,
निकाल हावर आहे.
हो
निकालाला पालतात पडतो.
म्हणजे कसं होतं, अं, वासरू घेतलेलं कितीला वय तुम्ही?
एकतीस हजार रुपये.
एकतीस हजारला. किती महिन्याचा किती महिन्यात असताना घेतलं?
भावाचंच घेतलंय, चुलत भावाचं.
तसं त्याला एकूण सांगितलेलं लहानपणीच, जलामल्या जलामल्याच असं बघितलं, आठवड्याभरात मी बघितलं असं.
हा हा
आम्ही आणलं नवव्या महिन्यात आणलं असेल, नवव्या दहाव्या महिन्यात पेज बंद झालं का आणलं.
बर ते तुटले की आणलं वासरू.
हा
म्हणजे अनेक लोक तुम्हाला मागत असतील, म्हणजे कसं माग लागली ती आणखी लोक, पण कसं तुमच्या तुमची काय इच्छा किती पर्यंत द्यावं काय कसं काय?
इच्छा आहे की इच्छा आम्ही तुम्हाला खरं सांगतो परवा दिवशी पस्तीस सांगितली होती.
हा हा किंमत पस्तीस
हा
पस्तीस
मागितलं किती?
बावीस पर्यंत.
मागितला त्यांनी बावीस ला, पण
मग ते अजून बसतोय आपण.
मी त्यासनी काय म्हणलं, असं फोनवर काय मागू नका,
समोर या.
आपलं समोर या म्हणलं, फोनवर चर्चा करण्यापेक्षा समोर या.
तुम्हाला समोर या. ते आम्हाला काल म्हणत ती योगा, ते काल तीन पार्ट्या म्हणत ते योगा.
हम्म
पण काल काय झालं तर आम्ही ते गाय भराय कुस्त्या होत्या आणि मी कालवडे काय ती गाय भराय ती घ्यायला गेलो कोळ्याला घेऊन
कुस्त्या होत्या नागवाच्या.
हम्म बर
सकाळच, तेव्हा आपल्यालाच वेळ नव्हता.
मित्रांनो, आता तुम्ही बघितला गंगोती कला कराचा मल्हार, पायाला मजबूत किंवा दिसायला एकदम देखना, अं, सोन्यासारखं. आणि पहिल्या पहिल्या मुलाखत घेतली होती आपण, त्यावेळेस लोक म्हणत होते सोन्या दुसरा सोन्या ह्यो. कसं होतं, लोक म्हणत होते, पण खरोखर दिसायला चांगला आहे आणि पळायला पण चांगला आहे. आणि कसं होतं, हे वासरू ह्याचं काय भविष्य म्हणजे पुढचं भविष्य सांगतो तुम्हाला. हे वासरू शंभर टक्के भावी प्रत्येक मैदानात एक दोन एक दोन नंबर मध्ये राहणार. पायरा चांगला घातला तर एक दोन नंबर मध्ये राहणार. म्हणजे आणि आता दुसरा आहे तरी पण गाडी ओढून लावते.
पायरा मिळत नाही, पायऱ्याला थोडी अडचण येते.
महत्वाची गोष्ट
वरून लावतो.
हो
हो.
ही महत्वाची गोष्ट आहे मित्रांनो, ज्यावेळेस दुसऱ्या वयात जर गाडी ओढून लावत असेल त्याला शहाणपण किती असेल, ही महत्वाची गोष्ट.
नाही, आदत मधला व्हिडिओ आहे आमच्याकडं.
हम्म
ती पण आता दात लावून एक महिना झाला नाही अजून.
आदत मधला आम्ही
हम्म बर,
येणाऱ्या पाच तारखेला एक महिना होणार आहे.
हा, दात निघलाय.
आदत मध्ये सुद्धा त्यांना अशा गाड्या ओढून लावल्या त्या मोठ्या बैला संगट.
म्हणजे ही महत्वाची गोष्ट आहे.
आदत मध्ये जास्त का पळत नव्हतो, गाड्या गाड्या अडकाडकी हे ते असलं होतं म्हणून आम्ही.
आदतची लय तर आम्ही चार मैदान खेळलो असं.
हम्म चार ते पाच
हो, चार पाच
हो, चार ते पाच मैदान, नाही तर आदतला नाही.
ओपन मध्येच तुम्ही
ओपन
ओपन मध्ये
हो,
मध्येच पळालो.
म्हणजे आदत मध्ये का
पण मग ते पण आमच्या घरच्या गाडी
ओपनची
पळवायचं नाही त्याचं कारण म्हणजे कसं, आदत म्हणजे सगळीच थोडी अं, शिनी नसते, त्यामुळे कुठं कुणा.
हा, शेण असते ते लय बारकी बी खोंड असते ते.
हम्म
आदत मध्येच ओपनचे दोन मैदान खेळलो, त्याचं दोन्ही वेळेस आम्ही गट पास केला,
आडकाड केले होते.
हा, गट पास करून शेमीला दोन्ही बैल पुरले ना.
सीमेला मार खाल्ला,
आजपर्यंत गटाला एकदा सुद्धा मार खाल्ला नाही ना.
मार खाल्ला.
मार नाही खाल्ला गटाला खर्च खाल्लेला घरच्या गाड्या खाल्लेला, ते पण थोड्यात खाल्ला.
नाही खाल्ला नाही, फक्त खरसुंडीत खाल्ला होता, घरच्या गाडीत खाल्ला होता. ते बी थोडक्यात खाल्ला होता कच्च्या
दोन नंबर दोन नंबर उतारले
हम्म
आठ नंबर तास आहे.
आणि बाहेरच होते.
आत बाहेरनं पळून ते बी होती.
अजून काय वय, त्याचा घरचा स्वभाव कसा आहे काय?
घरी शांत, म्हणजे घरी कसं अं, त्याला म्हणजे कोण आलं तर बाबा हे पळाव बैल हाय, कोण म्हणणार बी नाही,
हा, म्हणजे अजिबात बुजत बिजत नाही काय नाही.
नाही बोलत नाही, काय नाही काय नाही.
पब्लिकला म्हणजे पब्लिकला अजिबात असं म्हणजे
आता आत बांधलेला असतो का नाही आम्ही, की जर एकदम अचानक आलो बसला जर केला असला तरी हालत देखील नाही कोणी.
हम्म
नाही पब्लिक आता म्हणजे सगळं शेमी माझ्या मते पाच मैदानातलं बाहेर काढलेत सगळंच.
म्हणजे जी सेमी काढले ती पब्लिकने काढलं, म्हणजे पब्लिकचा ठाम बैल आहे म्हणायला लागले.
हो, पब्लिकनच काढलं. घरणिंगीत शेमीला बाहेरनं पळालो, अं, आंबोड्यात बाहेरनं पळालो, सातेवाडीत बाहेरनं पळालो.
हम्म तुम्हाला काय वाटतंय म्हणजे आता हे कसं होतं, मुंबई म्हणलं पब्लिकचा खेळ, शिवासरू मुंबईला पळेल का?
हम्म.
पण नाही
पळणार
पळणार की.
म्हणजे ह्या पब्लिक जेवढं पब्लिक जास्त तेवढं जास्त पळतं.
हो, जास्त पळणार.
हो,
म्हणजे
खिलार म्हणल्यावर जरा माणूस दाखवतो, पण ह्यो खिलार वेगळाच आहे.
शिव खिलार मुंबईला खट पळणार बाहेर.
एवढं अनुभव म्हणजे एक तुमचा हे आहे.
हो, नाही मुंबईचा अनुभव आहे. मी मुंबईला ते विकलेला बैल आहे, मुंबईला विकलेला बैल आहे.
जो बैल ते आमचा मुंबईलाच बस.
मुंबईतल्या मी शर्यतीला गेलो लय वेळा.
तर मित्रांनो बघा, पुढच्या म्हणजे कोणी तुमच्याकडे असेल किंवा बैल तुम्ही विकचाल उद्या, पण हे नाव करणार, हे आपल्या आपल्या शब्दात सांगतो, ही शंभर टक्के जो कोणापाशी असेल त्याचं शंभर टक्के नाव करणार. तुमच्यापाशी राहिला तरी नाव करणार,
हो, नाव करणार.
नाव करणार.
पुढच्याला विकला तर त्याचं नाव मोठं करणार. मित्रांनो, आपण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवू सगळं. धन्यवाद.